जालन्याच्या राजकारणात एका काळजीपूर्वक रचलेल्या वादाचं भांडण रंगलंय. शिवसेनेचे आमदार अर्जुन खोतकर यांनी भाजपची माजी आमदार Kailas Gorantyal यांच्यातील तणाव आता उफाळून आलाय. पीआर कार्ड सर्वेक्षणाच्या उद्घाटन सोहळ्याच्या बोर्डवर अर्जुन खोतकर यांचं नाव नसल्याने खोतकर समर्थकांनी कार्यक्रमाचा बोर्ड उखडून फेकला आणि काळे फासले. त्यावर Kailas Gorantyal यांनी पलटवार करत आरोप खोतकरांची परंपरा असल्याचं सांगितलं. पंकजा मुंडे यांच्या उद्घाटनाला खरं तर खोतकर यांना बोलवले नव्हते. यावर गोरंट्याल यांनी बोलताना प्रश्न उभा केलाय. या राजकीय तानातानीने जालना जिल्ह्यातील महायुती आणि युतीला नवे वळण दिले. दिवाळी स्नेहमिलनात अर्जुन खोतकरांनी भाजपला युतीसाठी आवाहन केले, परंतु गोरंट्याल यांनी आपल्या भूमिकेवर ठामपणा दर्शवला. राजकारणात चांगलीच गडबड झालेली ही घटना तुम्हालाही पाहायला मिळणार आहे. या संघर्षाच्या आतल्या कथेचा आणि राजकीय रणभूमीवर कोण किती पुढे जाणार हाच आहे आजचा व्हिडिओचा विषय. नमस्कार, तुम्ही पाहत आहात Satte pe Satta, म्हणजेच थोडक्यात पण महत्वाचं. पीआर कार्ड सर्वेक्षण कार्यक्रमातील वाद. सर्वेक्षण कार्यक्रमाच्या उद्घाटन सोहळ्याचा फलक जिथे पालकमंत्री पंकजा मुंडे यांनी थाटात उघडला, तिथे Kailas Gorantyal, रावसाहेब दानवे, बबनराव लोणीकर यांच्या नावासोबतच अर्जुन खोतकर यांचे नाव असेल अशी अपेक्षा होती. मात्र कार्यक्रमाच्या बोर्डवर अर्जुन खोतकर यांचे नाव टाकलेच नाही. यावर खोतकर समर्थकांनी मोठा रोष व्यक्त करत बोर्ड उखडून फेकला आणि काळे फासले. याने जालना जिल्ह्यात युतीच्या संघटनेवर मोठा धक्का बसलाय. यावर Kailas Gorantyal यांनी पलटवार करत म्हटलं की उद्घाटनाला आम्हाला वगळण्याची परंपरा खोतकरांनीच सुरू केली आहे. शिवाय विसर्जन कुंडाच्या उद्घाटनाला पंकजा मुंडे यांना का बोलावलं गेलं आणि आम्हाला का वगळलं गेलं हा सवाल त्यांनी मांडला. राजकीय थाटात युतीसाठी हा संघर्ष अजूनही सुरू असून पूर्वस्थिती सुधारल्याशिवाय काही ठरवले जाणार नाही असं ते म्हणाले. अर्जुन खोतकर यांनी खासदार कल्याण काळे यांच्या आयोजित दिवाळी स्नेह मिलन कार्यक्रमात युतीसाठी भाजपला खुलं आवाहन केलं. ज्याला जे करायचंय ते करू देत असं मत व्यक्त करणाऱ्या खोतकरांनी युतीबाबत सर्व पर्याय खुले असल्याचा इशारा दिलाय. यावर गोरंट्यालनी ज्याला करायचंय तिथे जाऊ देत असं उत्तर दिलं. त्यामुळे राजकीय महत्वाच्या या संवादाने चर्चासाठी जागा निर्माण केली आहे. जालना जिल्ह्यातले राजकीय समीकरण महायुतीच्या युतीकडे झुकले तरी गोरंट्याल स्वबळावर लढण्याच्या धोरणावर ठाम आहे. त्यांनी महापालिका निवडणुकीत महापुरुषत्वाकडे मार्ग दाखवलाय, परंतु या दोघांचाही आपापल्या नेत्यांसोबत रणनीती आखल्याची माहिती समोर आली आहे. Ravsaheb Danve आणि अर्जुन खोतकर यांनी युतीला सकारात्मक दृष्टीने पाहिलं असलं तरी Kailas Gorantyal युतीला विरोध दर्शवलाय. त्यामुळे युती भविष्यात किती हक्काची ठरेल हे पाहणं महत्वाचं असणार आहे. या तणावामुळे जालना जिल्ह्यातील युतीचा गाभा ढवळून नवी राजकीय हवा सुरू झाली आहे. भाजप आणि शिवसेनामधील या संघर्षाचा थेट परिणाम स्थानिक स्वराज्य संस्थांच्या भविष्यावर होऊ शकतो का?
जातीय, सामाजिक तसेच राजकीय समीकरणे बदलण्यासाठी हे संघर्ष निर्णायक ठरतील. त्यासोबतच युती टिकवण्यासाठी आणि विजय मिळवण्यासाठी दोन्ही पक्षांना आपापल्या पक्षकारांना सांभाळावं लागणार आहे. उद्घाटनाच्या साध्या कार्यक्रमात सुरू झालेली ही वादळी हवा अखेरीस मोठ्या व्यासपीठावर पोहोचेल का? युती सापडेल का? या प्रश्नाची उत्तरे पुढील काळात समोर येतील. तुम्हाला या राजकीय संघर्षाबद्दल काय वाटतं? तुमच्या मते युती जमेल का? कमेंट करून तुमचं मत नक्की कळवा आणि अशाच राजकीय अपडेटसाठी बघत रहा Satte pe Satta, म्हणजेच थोडक्यात पण महत्त्वाचं.
या ॲलर्जीचा फार त्रास होतो हो. रोजची सर्दी, शिंका, डोळ्यांची जळजळ, नाकातून पाणी. काहीतरी उपाय सांगा हो.
डॉक्टर चाटेज होमिओपॅथिक क्लिनिक, लगेच भेट, उपचार सुरू कर, महिन्याभरात फरक पडेल. सत्य आहे.
संपर्क 9595727107.